मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, माही जेव्हा पेपरवर सह्या बघते तेव्हा ती खूप जास्त खुश होते आणि ती म्हणते की आई आजीनी या पेपरवर सह्या कशा दिल्या. त्याच वेळेला घडलेला सगळा प्रसंग आता ती इरा सांगू लागते आणि म्हणत असते की आईचं काय आहे ते मला सगळं काही माहिती आहे, त्यामुळे मी खोटी डायरी लिहायचं नाटक केलं, ते सुद्धा बाबांच्या नावाची. बाबांच्या नावाची डायरी वाचून आई भावूक झाली आणि तेवढ्यातच मी तिच्याकडे गेली आणि तिच्या काही पेपरवर सह्या घेतल्या आणि वर तिला मी इतकं पण म्हटलं, हां तू माझ्यावर संशय तर नाही ना घेणार? त्यावर आई आजी म्हणाली की नाही, माझा तुझ्यावर बिलकुलही संशय नाही आहे. आणि असंच बोलून मी तिच्या प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या घेतल्या. असं बोलून आता इरा हसू लागते आणि त्यानंतर तिला हे सुद्धा आठवतं की तिने त्या डायरीमध्ये बाबांच्याबद्दल काय काय लिहिलं होतं आणि आता हेच वापर करून आपण योग्य ती संधी साधायची हा देखील विचार इराने केलेला असतो. माही विचारते इराला की या सगळ्याचं सोल्युशन कसं काढायचं, म्हणजेच मला असं म्हणायचं आहे की रमा या सगळ्यासाठी कशी काय तयार होईल. त्यावर आता इरा सांगू लागते की आपण हे पेपर दाखवायचे, ते दाखवल्यावर ती बरोबर तयार होईल. तर इकडे रमा भूषणसोबत बसलेली असते आणि ती घडलेला सगळा प्रकार सांगत असते. भूषण रमाला म्हणत असतो की तू काळजी करू नकोस, तुझी राहायची सोय ना आपण बघूया कुठे करायची आहे ती. आणि तसंही तुला माहिती आहे मागच्या वेळेला तू आणि अक्षय आलेला तेव्हासुद्धा किती वांदे होते, तरीसुद्धा आपण तो गोड मुरंबा विकून किती पैसे कमावले होते तुलासुद्धा माहिती. यावेळेलासुद्धा आपण तसंच करायचं, तू काळजी करू नकोस, तुझा भाऊ आहे ना तो सगळं काही मॅनेज करेल, फक्त तू छान छान पदार्थ बनवत राहा असं देखील आता भूषण रमाला सांगू लागतो. रमालासुद्धा भूषणचं म्हणणं पटतं, त्यामुळे कुठेतरी तिच्या चेहऱ्यावर हास्य येतं. तर इकडे मात्र आता माही आणि इरा ठरवत असतात. त्याच वेळेला माही इराला म्हणत असते की पण मला ना या सगळ्याची भीती वाटते की हे सगळं केल्यानंतर ती आपल्याला बाय देईल का? इरा म्हणत असते का नाही देणार, तिला तर बाय द्यावंच लागेल, कारण तिला माहिती आहे सगळे मुकादम रस्त्यावर आले म्हटल्यावर तिला काही झालं तरी हे करावंच लागणार आहे. तर इकडे आता भूषण, साई आणि त्याचसोबत रमा हे सगळेजण बसून पुढचं प्लॅनिंग करत असतात की बिझनेस कसा डेव्हलप करायचा, म्हणजेच दिवसाला किती पॅकेट गेली पाहिजेत आणि 20 पॅकेट गेल्यानंतर त्याचा किती फायदा होतो, हे सगळं काही त्यांचं मार्जिन सुरू असतं. आणि त्याच वेळेला आता ह्या सगळ्याची पडताळणी सुरू असताना थोडं पैशांची कमी पडत असते. तर आता साईची आई सांगत असते की कपाटात पैसे ठेवले आहेत ते काढ आणि ते जरा घेऊन ये. तर त्यानंतर कपाटातले पैसे साई घेऊन येतो, तर ते पैसे आता तो आपल्या आईच्या हातात देतो. तर त्यावर त्या काकू ज्या असतात त्या आता रमाला म्हणत असतात की हे पैसे तुझ्या बिझनेससाठी लागतील, ठेवून दे. पण रमा म्हणत असते की सॉरी काकू, पण मला ह्या पैशांची गरज नाही आहे, मी काही करून स्वतःच्या बळावर काही ना काही प्रयत्न करतच आहे, तुम्ही काळजी करू नका. तर काकू म्हणत असतात की तू असं नको विचार करू, ते पैसे तुझेच आहेत आणि त्यावर तुझा हक्क आहे असं देखील त्या म्हणत असतात. इकडे आता माही घरात नसते आणि त्यामुळेच आता अक्षय आलेला असतो सीमाकडे आणि सीमाला विचारतो, अगं रमाला कुठे पाहिलंयस का आणि नैनाचं काय गं, ती नैना पहिल्यांदा कशी होती आणि आता अशी कशी वागायला लागली? त्यावर सीमा म्हणते, खरं तर ना मी माणसं ओळखायला चुकली, रमा कुठे गेली तर त्यावर ती वंचनसोबत बाहेर गेली असं सीमाकडनं कळतं. आत्यासोबत हिचं नेमकं काय काम असतं सारखं सारखं हे सुद्धा आता अक्षयला कळत नसतं, म्हणूनच तो त्या गोष्टीचा विचार करतो. तर इकडे रमा असताना दाराची बेल वाजते तर तेवढ्यातच माही आणि त्यासोबत इरा आलेली असतात. माही आणि इरा आल्यानंतर रमाचं डोकं फिरतं. रमा म्हणत असते की तुम्हा दोघांना किती वेळा सांगितलेलं आहे की का सारखं सारखं मला भेटायला येत आहे, मी तुम्हाला सांगितलं ना माझ्या नादी लागू नका. पण आता इथे जी माही असते ती रमाला म्हणत असते की काही झालं तरी तुझं बाळ मला हवं आहे आणि त्याचसाठी मी इथे आलेली आहे. रमा म्हणत असते की तुम्हाला मी सांगितलं आहे काही झालं तरी मी माझं बाळ तुम्हाला देणार नाही. त्यावर मात्र इरा सांगत असते की तुला बाळ हे द्यावंच लागेल, कारण तुला तर माहिती आहे तू जर हे नाही केलंस तर मी काय काय करू शकते. मग काय तुझ्या लाडक्या सीमा आईला तुला भांडी घासताना कपडे धुताना पाहायचं आहे का, की अक्षयला वनवन बाहेर नोकरी शोधताना पाहायचं आहे? काय करायचं आहे तेच तू विचार कर, कारण आता थोड्याच दिवसात सगळं काही माझं होणार आहे असं देखील इरा आता रमाला म्हणू लागते. रमा म्हणत असते की असं काहीच होणार नाही, मला पूर्णपणे विश्वास आहे. परंतु आता इराने स्वतःच्या नावावर प्रॉपर्टी केल्याचं सत्य आता मात्र रमाला कळलेलं असतं, कारण रमाला ती पेपर दाखवते आणि म्हणत असते की तुलासुद्धा या पेपरवर सह्या कराव्या लागेल आणि तुला महिन्याला जो काही खर्च लागेल तो आम्ही पुरवू, पण तुला आम्हाला बाळ द्यावं लागेल असं देखील आता इरा जी आहे ती सांगू लागते. तर इकडे मात्र माहीसुद्धा रमाला म्हणत असते की तुला हे प्रपोजल ॲक्सेप्ट करावंच लागेल, या सगळ्यामध्ये तुझा फायदा आहे, त्यामुळे तू लवकरात लवकर या सगळ्याचा विचार कर असं देखील ती म्हणू लागते. तर हे सगळं ऐकून इथे मात्र रमाला रडू येतं. तर आता अर्थाबद्दलसुद्धा इरा रमाला ब्लॅकमेल करते आणि म्हणत असते की अर्थाचा सुद्धा विचार कर, अर्थापासून तुला लांब केलं जाईल, मग काय करायचं आहे तो विचार कर. तर इथे मात्र रमाला खूप जास्त रडू येतं. तर आता माही आणि इरा रमाच्या तोंडावरती फाईल फेकतात का तर सही करून ठेव, आम्ही येऊन ती फाईल घेऊन जाऊ असं म्हणून निघून जातात. तर इकडे रमा मात्र बिचारी रडत असते. तर भूषण आणि साहिल तिला म्हणत असतात की तू एक काम कर, ते तुला पैसे देतात ना महिन्याला, ते पैसे तू साठवत जा आणि उद्या जाऊन ते तुझ्या कामात येतील, तुझ्या हक्काचे पैसे तू कशाला सोडतेस.
असं देखील ते तिला समजवतात. परंतु आता रमा म्हणत असते की मला त्यांचे कोणतेही पैसे नको आहेत, माझ्या बाळासाठी मी स्वतः मेहनत करू शकते, पण काही झालं तरीसुद्धा मी माझं बाळ त्यांना देणार नाही, कारण त्यांचं ते प्रपोजल ॲक्सेप्ट केलं तर माझ्या बाळाला माझ्यापासून मला लांब ठेवावं लागेल, असं देखील रमा आता म्हणत असते. तर साई आणि भूषण तिला त्याबद्दल समजवत असतात आणि म्हणत असतात की असं काही होणार नाही, तू विचार कर एकदा आम्ही सांगितलेल्या गोष्टीचा, कारण महिन्याला पैसे भेटले तर उद्या जाऊन जर मुकादम रस्त्यावर येतील तर तेच पैसे तुझ्या कामी येतील, कारण ते मुकादमांचे पैसे आहेत, मग तू त्याच्यावरचा हक्क का सोडतेस, असं देखील साई आता इथे जी रमा आहे तिला बोलत असतो. रमा बिचारी खूप जास्त रडत असते. रमा रडत असते म्हणून साई आणि त्याचसोबत भूषण दोघंही मिळून रमाला समजवतात आणि तू या गोष्टीचा जास्त विचार करू नको, नाहीतर तुला त्रास होऊ शकतो, असं देखील म्हणत असतात. तर इकडे माही आणि इरा या दोघीही जणी आलेले असतात आणि त्याच वेळेला आता इरा माहीला म्हणत असते की आता आपलं काम होणार. माही म्हणते की मला भीती वाटते. इरा म्हणत असते की तू काळजी करू नको, आता आपण केलं आहे ना काम, थोड्याच वेळात म्हणजे थोड्याच दिवसात खेळ खलास होईल, असं देखील माहीला इरा सांगू लागते आणि तू शांत राहा असं देखील म्हणते. दोघेही निघून गेल्यानंतर अक्षयने आता ऐकलेलं असतं कोणाचा खेळ खल्लास करायचा आहे, त्यामुळे त्याला संशय येतो. म्हणूनच तो इथे रमाला जाऊन विचारतो आणि रमाला म्हणतो की तू आणि इरा मगाशी काय बोलत होतात, कोणाचा खेळ खल्लास करायचा आहे. त्यावर आता माही विषय बदलत म्हणते की आम्ही रमाबद्दल बोलत होतो, म्हणजेच रमा अजूनही त्रास देते ना, मला ब्लॅकमेल करते फोन करून, मग त्या रमाला तर शिक्षा तर व्हायलाच हवी ना, म्हणून आम्ही त्याबद्दल बोलत होतो. तर हे सगळं ऐकल्यानंतर इकडे मात्र अक्षयला धक्का बसतो. अक्षयला ती सांगू लागते की माही मला धमक्या देते आणि ही गोष्ट अक्षयला कळते तेव्हा अक्षय म्हणतो की नाही, त्या माहीला मी माझ्या लेवलवर एक बरोबर हे करतो, असं देखील तो म्हणतो. तेवढ्यातच रमाचा फोन वाजतो आणि त्यामुळे आता माहीच्या फोनवर खरं तर रमाचा फोन आलेला असतो. तर हे सगळं काही बघितल्यानंतर इथे अक्षय तातडीने धावत जातो आणि त्याला धावत जाऊन आता माहीच्या फोनवर कोणाचा फोन आला आहे तो पाहायचा असतो. पण माही देखील तितक्याच तत्परतेने आपला मोबाईल हातात घेते आणि रमाचा फोन आलेला असतो तो फोन ती कट करते. आता अक्षयला समजेल का की माही आपल्यापासून काहीतरी लपवते आणि माहीचं सत्य कधी समोर येईल हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.